बुद्धीचा वापर. माझ्या भविष्य, माझा जीवनाचं भाग्य जर ग्रह तारे जर ठरवत असतील तर माझ्या बुद्धीचा काय वापर आहे, काय उपयोग आहे? बाबासाहेब आंबेडकर हे दुर्दैवानं म्हणतात. मग भारतीय संविधान म्हणजे काय? भारतीय संविधान म्हणजे इसवी सन पूर्व 1200 शतकातील तुम्हा सर्वांचे वंदनीय संत ज्ञानेश्वर असो की संत तुकाराम असो, या सर्व संतांची मूळ विचारधारा म्हणजे भारतीय संविधान आहे. कसं? मला एखादा असा संत दाखवा, इथे बसलेल्या एखाद्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी एखादा संत दाखवा की ज्या संतांनी समानतेसाठी कार्य केलेलं नाहीये, समतेसाठी कार्य केलेलं नाहीये किंवा स्त्री पुरुष भेद केला, असा मला संत दाखवा, मला एखादा महापुरुष दाखवा. आताच मंत्रालयामध्ये माझा 12 जानेवारी रोजी कार्यक्रम झाला. या भारताचं नव्हे अखंड विश्वाचं एक युगपुरुष व्यक्तिमत्व स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद जरी म्हटलं की आज आमच्यामध्ये अशी विकृती आहे की ते ब्राह्मण समाजात होते म्हणून आम्ही त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीने बघतोय. संविधान हा फार लांबचा विषय आहे. आधी आमच्या डोक्यात एक कचरा भरलेला आहे. एक विकृत व्यवस्थेने 1950 पूर्वी ज्या इथल्या स्त्रीचं हनन केलेलं होतं, जिला शिक्षण तर लांबची गोष्ट आहे. इथं बसलेल्या माझ्या काही महिला भगिनी आहेत, आपल्या राज्याच्या मुख्य सचिव असोत, आपल्या राज्याच्या पोलीस महासंचालक असोत, कालच ज्यांची माझी भेट झाली, ज्या विभागाने खरोखर जर आपण 7 सप्टेंबर 2007चं जर एक विधान जर माजी राष्ट्रपती यांचं जर ऐकलं तर आमच्या अंगावर काटे उभं येणार आहे. एका राष्ट्रपतींना संविधान समजतं. राष्ट्राला अभिभाषण करताना त्या म्हणतात की मी जिथं आज उभी आहे ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम वंदन करते. जर हिंदू कोडविलामध्ये त्यांनी जरी प्रोव्हिजन केली नसती तर इथं राष्ट्रपती म्हणून मी उभी राहिली नसते. पण आमचं दुर्दैव आहे, होय, आमच्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते हेरलेलं आहे. आता जर आपल्या निवडणुका झाल्या, एक फेक नरेटिव्ह येतोय, संविधान बदलणार, संविधान बदलणार. संविधानाचा वापर सुद्धा या दृष्टिकोनातून केला जातोय, हे आमचं दुर्दैव आहे. आणि मुळात 2015 रोजी आपल्या देशाच्या सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे प्रखर असं अभियान 2015ला सुरू केलेलं आहे. हे आपण दखल घ्यायला पाहिजे. मग भारतीय संविधान म्हणजे काय? मी आताच म्हटलंय, या राज्यातील नव्हे.